नेहमीच्या त्याच त्याच भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या की खाणारे देखील आवडीने खातात आणि त्याच भाज्या खाल्ल्या असं वाटत नाही. तरी ते कढईमध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये जिरे आणि ठेचलेल्या सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून परतून घेतल्या. मग याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा मऊ होईपर्यंत परतून मग यात हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो देखील घातला आणि चिरलेली भेंडी घालून तेलात चांगली परतून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आणि पुन्हा हे एकदा परतून घ्यायचं. भेंडीचा चिकटपणा कमी करण्यासाठी मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घातला, चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि मिक्स करून घेतलं. पाच मिनटं भाजी पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायची. सगळ्यात शेवटी किसलेलं ओलं खोबरं किंवा तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता आणि मस्त इथे आपली भेंडीची डब्यासाठी सुकी भाजी तयार होते. तर घाई गडबड जरी असली ना तरी ही भाजी पटकन होते, तर नक्की ट्राय करा.